Nashik road येथील नवीन बिटको हॉस्पिटलच्या तळघरात नवीन नाशिक येथे राहणाऱ्या एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली असून या प्रकारामुळे नवीन बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आकाश किसन काळे, राहणार वय वर्ष पंचवीस, लेखानगर, इंदिरानगर, गांधी वसाहत, जुना सिडको असे या रुग्णाचे नाव असून तो नेहमी मद्यसेवन करीत असल्याने पोटामध्ये त्रास होत होता. त्यामुळे उपचारासाठी दिनांक दहा एप्रिल रोजी त्याला नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र दिनांक अकरा एप्रिल रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान त्याने रुग्णालयातून पळ काढला. दरम्यान दुसऱ्या दिवशी त्याचे नातेवाईक रुग्णालयात आले असता तो बेडवर आढळून आला नाही. त्यामुळे नातेवाईक व त्याच्या मित्रपरिवाराने शोध घेतला, परंतु तो कुठंच मिळून आला नाही. अखेर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या खाली जाताना दिसला. त्यानंतर सदरची घटना उघडकीस आल्यानंतर रुग्णालयात एकच गोंधळ उडाला. ही घटना नाशिक रोड पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व त्यांच्या सहकार्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन चौकशी केली. नाशिक रोड पोलीस ठाण्यात दिनांक बारा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजेला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत. दरम्यान सदरचा रुग्ण हा रुग्णालयातून बाहेर जात असताना वॉर्डमध्ये उपस्थित असलेल्या डॉक्टर किंवा नर्स तसेच इतर कर्मचाऱ्यांचे लक्ष नव्हते का? त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात खाजगी सुरक्षा आहे, हे सुरक्षा कर्मचारी झोपा काढत होते का, असा सवाल उपस्थित नागरिक व इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी केला असून या प्रकारामुळे बिटको हॉस्पिटलचा सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान मयत अक्षय काळे हा रुग्णालयातून तळघरात घरी गेला तरी त्या ठिकाणी त्याचा थेट मृतदेह कसा काय आढळून आला असा प्रश्न निर्माण होत आहे. अक्षय काळे हा भाजी व्यवसाय करणारा असल्याचे समजत आहे.
मी विजय काळे. माझा पुतण्या आज दहा तारखेला सकाळी अकरा वाजता ॲडमिट केलं त्यांना, तर रात्री रा दीड ते दोन दोन वाजेच्या दोन दोनच्या पुढं तो मिसिंग होऊन गेला इथे. आम्ही त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण मग स्टाफने आम्हाला काही सपोर्ट नाही केला इथं.
हं.
आम्ही स्टाफला रिक्वेस्ट केली तरी स्टाफ स्टाफ म्हणे आमची ही ड्युटी नाही आहे.
त्यांच्या पाया पडले,
हं.
त्यांनी माझ्या पुतण्याला थोडं हे केलं, डिस्टर्ब. हां, त्यांनी त्यांनी काहीच हे नाही केलं, सहकार्य काहीच नाही केलं त्यांनी.
त्यांनी शोधलं नाही. सहकार्याने काहीच केलं नाही.
तुम्हाला कसं काय माहिती पडलं?
मला फोन आला माझ्या पुतण्यात, तो त्याच्या पेशंटजवळ होता ना, त्याचाच मला फोन आला. मी रात्री इथं आलो, इथं आलो तरी कोणीच उठायला तयार नाही.
हं. हं.
म्हणे आज हो, पूर्ण शोधलं, पण मग काही कोणाचा रिस्पॉन्स नाही.
मग तुम्ही शोधलं का इकडं?
आम्हीच आमचं शोधलं, पण काहीच भेटलं नाही. त्याच्यात आज ही अशी घटना ही घडली इथं.
मग कसं कळालं तुम्हाला?
आता ते ते स्टाफ आलं ना खाली, मग खाली झालं काय, खाली झालं
आता
कॅमेऱ्यात बघून आम्ही
त्यांनी त्यांनीच आणलंय तेव्हा सांगितलं त्यांनी.
ते सांगा, ते स्टाफनी दाख
निष्काळजीपणा दाखवला त्यांनी.
स्टाफचा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य केलंच नाही.
सुभाष काळे बा. आता म्हणजे आम्ही दहा तारखेला इथं ॲडमिट केलं होतं, सा साडे अकरा ते बारा वाजता त्या दरम्यान ॲडमिट केलं होतं. मग रात्री आम्हाला असं कळालं तर तुमचं अं, आमचा भाऊ भाऊ फोन केला आम्हाला भावानी. मग त्यांनी आम्हाला सांगितलं अं, आपलं आकाश तर काय दिसत नाही इथं. मग आप- आम्ही बोललो, मग कुठं गेलाय? मग आम्ही रात्रीच आलो इथं शोधायला. आम्ही पूर्ण पूर्ण शोधलं इथं आणि जर खाली आलो तर खाली लाईट बंद. आम्हाला आता त्यांना रिक्वेस्ट केलं आम्ही दुसऱ्या दिवशी अ, किती अकरा साडे अकराला कंप्लेंट दिली अन पोलीस स्टेशनला, नाशिक रोड पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. त्याच्यानंतर मग आम्हाला हे केलं, अ, तो कॅमेरा चेक करायला लावलं. एन सी घेतली तिथून आम्ही कॅमेरा चेक करायची एन सी दिली, इथं इथं दिली. इ- इथं दिली. याच्यानंतर आम्हाला एक अर्धा तासाचं क्लिप दाखवलं त्यांनी. तो फक्त तो वॉर्डमधून निघताना तेवढंच क्लिप आम्हाला भेटली ती. बाकीचं नंतर खाली कुठं शोधतोय का, खालची क्लिप आम्हाला भेटले नाही. तीन दिवसापासून आम्ही इथं रोजचे इथंच मुक्काम धरून आहे.
शोधताय.
आता खाली आम्ही पूर्ण शोध आता आता पहिले आलतो ना आम्ही, सकाळ कालपासून शोधतोय आम्ही. खाली लाईट बिट काहीच नव्हते. आता आता त्यांना असं कळालं तर मग त्यांनी लाईट आता लाईट चालू केले.
हं.
मग लाईट आता चालू केलेत. मग आता त्यां त्यांचं चर्चा चालू झाली इथं. आता खाली एक असं बॉडी भेटू राहिली, बॉडी भेटू राहिली. त्याच्यानंतर मग ते ते आले ते सगळे पहिले इथं बघायला.
हं.
मग नंतर आम्हाला तिथं कळालं म्हणून आम्ही पळत आलो खाली. मग तेव्हा भेट आम्हाला भेटला तर आमचा भाऊ.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.